नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागपंचमी हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात हा एक महत्त्वाचा सण मानला जातो. नाग भारतीय संस्कृतीत पूजनीय मानला गेल्यामुळे या दिवशी नागाची पूजा केली जाते. या दिवशी नागाची पूजा करणे, त्यांना दूध, लाह्या अर्पण करणे आणि त्यांची आरती करणे या धार्मिक विधींमधून नागाबद्दल आदर व्यक्त केला जातो. नागपंचमी साजरी करण्यामागे अनेक पौराणिक कथा आहे. त्यापैकी एक म्हणजे भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीतून लोकांना सुरक्षित बाहेर काढले. या दिवसाची आठवण म्हणून नागपंचमी साजरी केली जाते असे मानले जाते. नाग हे पर्यावरणाचा एक भाग आहे. ते शेतीत पिकांचे नुकसान करणाऱ्या उंदरांना खाऊन पिकांचे संरक्षण करतात. त्यामुळे नागपंचमी साजरी करणे हे पर्यावरणाचे महत्त्व आणि सापांचे संरक्षण करण्याची जाणीव करून देते. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, झोपाळ्यावर बसून गाणी गातात. काही ठिकाणी, विशेषतः ग्रामीण भागात नागपंचमीला जत्रेचे स्वरूप येते. दूध, लाह्या, गूळ तसेच भाजलेल्या पिठाचे पदार्थ या विशेष पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. सध्याच्या काळात नागपंचमी साजरी करताना सापांबद्दलची भीती कमी करून त्यांच्या संरक्षणाचे महत्त्व लोकांना समजावून सांगणे जास्त महत्त्वाचे आहे. धन्यवाद.